ज्ञानाने असा चकाकला हो कुलवाडी भूषण पोवाडा गायला, नमन माझे शिवशाहिराला. विश्वाच्या या महापुरुषांनो तुम्हालाच पहिला, घ्या घ्या मानाचा मुजरा. लोकराजा छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं कार्य, आरक्षण हा एकच पर्याय, बंधुता ती राखण्याला, वाचविण्यासाठी शेतकऱ्याला एक एक तोफा वितळविल्या, जाग केलं तुम्हा आम्हाला, नमन माझ लोकराजाला. विश्वाच्या या महापुरुषांनो तुम्हालाच पहिला, घ्या घ्या मानाचा मुजरा. आणि खऱ्या अर्थानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य आहे. संविधान रूपी न्याय दिला स्वतंत्र भारत देशाला, अमृताहुनी गोड चवती होती महाडच्या पाण्याला, हो जाती भेदा सुरुंग लाविला, जाती भेदा सुरुंग लाविला, विचार तुम्ही असा पेरिला. विश्वाच्या या महापुरुषांनो तुम्हालाच पहिला, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा. धन्यवाद. पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचे हार्दिक धन्यवाद, आयोजकांचे देखील धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.
इथं जे मान्यवर उभे आहेत कृपया सर्वांनी पुढे बसून घ्या. स्टेजच्या आजूबाजूला जे उभे आहेत ते सर्वांनी पुढे बसून घ्या. कार्यक्रमाला एकाच मिनिटात सुरुवात होत आहे.
हे संविधान आणि ही लोकशाही आपल्याला फुकट मिळालेली नाहीये, हीच जाणीव प्रत्येक भारतीयांना व्हावी या भावनेने आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भारतीय संविधानासह लोकशाही वाचवण्यासाठी सुरू असलेला निर्भय बनो लढ्यात सर्वांनी सहभागी व्हावे या निमित्तानेच आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या निर्भय बनो सभेसाठी आलेल्या चारही पाहुण्यांचं विचार ऐकण्यासाठी जमलेल्या संविधानप्रेमी लोकशाही प्रेमी सिन्नरकरांचे स्वागत. यानंतर लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. प्रथमतः महापुरुषांच्या पुतळ्यांचं पूजन प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होईल. मी मंगेश जाधव उपस्थित मान्यवरांपैकी डॉक्टर विश्वंभर सरांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पूजन करावं. त्यानंतर निखिलजी वागळे साहेबांना विनंती की आपण फुलेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. डॉक्टर आसिम सरोदे सरांना विनंती की आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. डॉक्टर कराड साहेबांना विनंती की आपण शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. त्याचप्रमाणे संविधान आपण येथे ठेवलेलं आहे, संविधानाचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे. मी घोषणा देतोय, आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे.
छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, सर्व मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांचा पूजन होत आहे, महापुरुषांना मानवंदना होत आहे. त्याचबरोबरीनं या भारतीय संविधान कायमस्वरूपी असंच आबादी राहो यासाठी सर्व मान्यवरांच्या वतीनं संविधानाला मानवंदना देखील देण्यात आलेली आहे.
छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा. संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधान जिंदाबाद, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा.
धन्यवाद कॉम्रेड. यानंतर लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. प्रास्ताविकाचं वाचन करतील दत्ताजी वायचळे. आपल्याला 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. आपण लवकरात लवकर प्रास्ताविक संपावं ही विनंती.
सन्माननीय विचारमंच आणि भावांनो आणि बहिणींनो, या ठिकाणी निर्भय बनो या टीमनं भारतीय संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, निर्भय बनो ही जी टीम आहे, ही टीम गेल्या बऱ्याच वर्षापासून सत्ताधारी पक्ष कुठल्याही विचाराचा असो, त्या सत्ताधारी पक्षाचे लक्तर काढण्याचं काम डॉक्टर विश्वंभर चौधरी, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे, ॲडव्होकेट आसिम सरोदे हे कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, परंतु जे जे सत्ताधारी पक्ष असेल त्या पक्षाच्या चुका काढण्याचं आणि लोकशाही जिवंत ठेवून संविधान वाचवण्याचं अतिशय धाडसाचं काम या भारतात करतायत. मित्रांनो, या देशामध्ये परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. विचाराचं, बोलण्याचं, खाण्याचं, कपडे घालण्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलेलं आहे. कुणी काय कपडे घालावे, कुणी काय खावं, कुणी काय खाऊ नये, अशी अघोषित आणीबाणी या धर्मांध मंडळींनी या देशात निर्माण केलेली आहे. आणि म्हणून हे तीनही शिलेदार या भारतीय लोकशाहीला आणि या संविधानाचा जागर घेऊन अविरतपणे हा संघर्ष करतायत. मला खिदानं म्हणावंसं वाटतं, की गेल्या महिन्यामध्ये आमच्या सिन्नर सार्वजनिक वाचनालयाची 75 वर्षाची अमृत महोत्सवी परंपरा आहे स्थापनेची, आणि या परंपरेला ग्रंथालय सप्ताहाला 50 वर्ष झाली आणि त्या 50व्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ह्या सिन्नरकरांनी भरपूर प्रतिसाद दिला. एक आदर्श असं वाचनालय सिन्नर वाचनालय आहे आणि त्या वाचनालयाच्या परंपरेला कुठेतरी एक डाग लावण्याचं काम काही नतद्रष्ट मंडळींनी केलं आणि त्याच दिवशी आम्ही निर्धार केला, सर्व विचाराचे कार्यकर्ते एकत्र आलो आणि डॉक्टर विश्वंभर चौधरींना सांगितलं की तुम्हाला आम्ही 3 फेब्रुवारीला बोलवतोय, तुम्हाला यावंच लागेल. आणि आमच्या सिन्नरकरांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण या ठिकाणी आलात. अधिक तर वेळ घेणं चुकीचं ठरेल, आपण मान्यवरांचं ऐकायला आलात, अशी साथ यापुढे द्या. मित्रांनो, अधिक वेळ न घेता भारतीय लोकशाही, भारतीय संविधान अतिशय धोक्यात आलेलं आहे. हे धोक्यात कसं आलेलं आहे हे माझ्यापेक्षा आमचे विचारवंत मान्यवर आपल्याला सांगतील. पुनश्च एकदा सांगतो, डॉक्टर विश्वंभर चौधरी हे कुठल्याही देवा धर्माच्या विरोधात नाही. त्यांच्या युट्यूबवर कुठल्याही तुम्ही व्हिडिओ सर्च करा, विश्वंभर चौधरींनी कुठल्याही देवाधर्माची टीका, निंदा, नालस्ती केलेली नाही. परंतु काही नतद्रष्ट मंडळी त्यांचा जाणीवपूर्वक अपप्रचार करून त्यांना या ठिकाणी थोडं अपमानित केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर साहेब, हा जनसागर जो उसळलाय, सर्व विचाराचे लोक, सर्व पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते तुमच्या या सन्मानासाठी आलेले आहेत. पुनश्च या ठिकाणी प्रास्ताविकेला मी पूर्णविराम देतो आणि संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. Thank you.
माननीय कुमार नागे थोडक्यात प्रास्ताविक व्यक्त करत आहे. मनोगत कुमार नागे.
सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि निर्भय बनो म्हणजे काय याचं पहिलं उदाहरण म्हणजे तुम्ही सगळीजण. मागच्या खेपेला जो काय प्रकार झाला तर त्या असल्या फालतू प्रकाराला आपण स्पष्ट उत्तर देऊ शकतो. आपण लोकशाही मार्गाने जाहीररित्या कार्यक्रम घेऊ शकतो, कारण आपली जी संविधानिक मूल्य आहेत ती आपण पुढे घेऊन जात आहोत. या निर्भय बनो म्हणजे हा एक साधारणतः मानवाच्या इतिहासातलाच एक मोठा प्रवास आहे. कला, साहित्य, प्रत्येक ठिकाणी जे जे अटॅक झाले, जे ज्यांच्याकडे अज्ञान असतं त्यांच्या विरोधात वैज्ञानिक दृष्टिकोनाने लढावं लागतं, ज्यांच्याकडे गैरसमज असतात त्यांना शहाणं करावं लागतं. तर असा हा तो प्रवास आहे. हा भगतसिंग हे निर्भय बनोचेच आपले सहकारी होते, गांधी हे पण आपले निर्भय बनोचे सहकारी होते. तर जो जो माणसाला विवेकाची लढाई लढायची आहे तो आपला निर्भय बनोचा सहकारी.
आज मी तुम्हाला फक्त एकच मेसेज देण्यासाठी आलो होतो की आता मान्यवरांची भाषणं होतील, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक मुद्दे प्रत्यक्ष ऐकायला मिळतील, व्हिडिओद्वारे ऐकायला मिळतील. तर हे मुद्दे फक्त ऐकून न घेता भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक जण प्रवक्ते बनलं पाहिजे आणि हे मुद्दे आपल्याला आपल्या घरातून आपल्या आजूबाजूला जोरदारपणे मांडता आले पाहिजेत. आणि असे जर का आपण मांडू शकलो तर हे निर्भय बनो जे आंदोलन आहे.
तोंड देण्याची शक्ती तुमच्या आमच्यामध्ये, सामान्य लोकांमध्ये निश्चितच आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या संख्येने इथं आलेले आहेत, मी सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की बरोबर उत्तर आपण देतोय. तुम्ही मागच्या महिन्यामध्ये विश्वंभर चौधरींना बोलू दिलं नाही, परंतु त्याचा वचपा आज इथल्या सिन्नरकरांनी काढलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आपली जबाबदारी एकच आहे. इथं अनेक आमचे सहकारी, राजकीय क्षेत्रातले सगळे सहकारी आहेत. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे. भगतसिंगासारखा आता फाशावर जाण्याची गरज नाही आहे, चंद्रशेखर आझादासारखे हातामध्ये पिस्तूल घेण्याची गरज नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. या मतदानाच्या अधिकाराच्या माध्यमातून या मस्तबाल सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम याच वर्षामध्ये आपल्याला करायचंय आणि ते करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे प्रयत्न करू असं आपल्या सर्वांना आवाहन करतो. विश्वंभर चौधरी, असीम सरोदे आणि निखिलजी वागळेंना मी सांगू इच्छितो, आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये यांना भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही हा आमचा विश्वास आहे. आणि म्हणून नाशिक जिल्हा हा सातत्यानं संविधानाच्या प्रगतीच्या पुरोगामी विचारांच्या पाठीशी राहिलेला आहे. ती सगळी परंपरा पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे चालू ठेवू. मी.